नमस्कार, हॅलो Sindhudurgमध्ये आपलं स्वागत. ज्या पद्धतीनं हॅलो Sindhudurgने काही दिवसांपूर्वी एक भाष्य केलं होतं की एक मोठी व्यक्ती, एक मोठी हस्ती सावंतवाडीच्या राजकारणामध्ये एंट्री करणार आहे, त्याच पद्धतीनं आज राजघराण्यानं घोषणा केली. श्रद्धाराजे भोसले या अ, सावंतवाडी नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदासाठी इच्छुक आहेत. आज पत्रकार परिषद घेऊन राजघराण्यानं या सगळ्या गोष्टींची माहिती दिलेली आहे. आता जर इतिहास बघितला तर त्याच्यामध्ये या राजघराण्याला खूप मोठी परंपरा आहे, राजकारणाची परंपरा आहे. जसं सावंतवाडीकरांशी अगदी जिव्हाळ्याचं नातं राहिलेलं आहे, तसंच राजकीय माध्यमातून सुद्धा या राजघराण्यानं खूप वेळा अ, प्रयत्न केले होते. तर तब्बल तीस वर्षांनी राजघराणं निवडणुकीच्या रिंगणात पुन्हा येत आहे, राजकारणाच्या रिंगणात पुन्हा एकदा येत आहे. अ, याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की अ, राजमाता राणी पार्वती देवी ह्या अ, महिला आमदार राहिल्या होत्या. त्यानंतर अ, राजेसाहेब शिवरामराजे त- तब्बल पाच वेळा आमदार होते. त्यानंतर राजमाता सत्वशीला देवींनी सुद्धा निवडणूक लढवलेली होती. आणि आता या सगळ्या पार्श्वभूमीवर यंदाची जी निवडणूक आहे सावंतवाडी नगर परिषदेची, या लढवण्यासाठी श्रद्धाराजे इच्छुक आहेत. सर्वांना सोबत घेऊन आपण ही निवडणूक लढवणार असं त्यांनी अ, घोषणा केलेली आहे. अ, यामध्ये आणखीन एक चांगली गोष्ट अशी आहे की अ, श्रद्धाराजे यांचं वैयक्तिक जर कार्य बघितलं तर त्या पूर्णपणे एखाद्या अ, ब- ऐतिहासिक वास्तूचं कशा पद्धतीने जतन करावं, कशा पद्धतीने त्याची अ, जगापर्यंत प-, प्रसिद्धी करावी, या सगळ्या गोष्टीमध्ये त्यांनी एक, एक चांगला प्रयोग सावंतवाडीच्या राजवाड्यासंदर्भातला करून दाखवलेला आहे. अ, याच पद्धतीनं अ, जे हेरिटेज सिटी असते, ज्याला पूर्णपणे ऐतिहासिक वास्तू असणारे शहर म्हणतात, तर तशा पद्धतीने सावंतवाडी हे शहर आहे. सावंतवाडीत अनेक अशा ऐतिहासिक वास्तू आहेत, त्याचं अशाच पद्धतीनं जतन करणं या सगळ्या गोष्टी त्यांच्या एका दृष्टिकोनातून शक्य होणार आहे. दुसरी गोष्ट, आज, अ, त्याच त्याच चेहऱ्यांना बघून कंटाळलेले जे काही आपले मतदार असतील, सावंतवाडीकर असतील, त्यांना एक नवा चेहरा मिळणार आहे. युवकांसाठी विशेषतः काय करावं किंवा एखाद्या ऐतिहासिक शहराची रचना पुनर्रचना कशी करावी, त्यामध्ये व्यापाऱ्यांसाठी काय करावं, सामान्य नागरिकांसाठी काय करावं, या सगळ्या गोष्टीवर एक वेगळा दृष्टिकोन देणारं व्यक्तिमत्व हे, अ, श्रद्धाराजेंच्या रूपानं मिळणार आहे. अ, ज्या पद्धतीनं आपण बघतो की, अ, अनेक पक्षांनी यासाठी कंबर कसली, अनेक पक्ष या निवडणुकीच्या रिंगणात असणार आहेत, पण तरीसुद्धा राजघराण्याने आज जी प्रेस कॉन्फरन्स घेतली त्यामध्ये या सगळ्या गोष्टींचा, अ, स्पष्टपणे खुलासा केला आहे की सगळ्यांची मदत घेऊन आपण या सगळ्या गोष्टी करणार आहोत. यासाठी, अ, पक्षांचं सगळं एकमत पण हवं आहे. आणि मला वाटतं की या सगळ्या, अ, स्पर्धेमध्ये, राजकीय स्पर्धेमध्ये आज, अ, इतका चांगला उमेदवार ज्याला इतकी मोठी परंपरा आहे, राजघराणं राजघराण्याला सावंतवाडीमध्ये सन्मान आहे, जनसामान्यांमध्ये मानाचं स्थान आहे आणि स्वतः काही कर्तृत्व करून दाखवलेली व्यक्तिमत्व हे श्रद्धाराजेंच्या रूपानं एक नगराध्यक्षा म्हणून आपल्या समोर येणार आहे. आता या सगळ्या गोष्टीमध्ये कशा पद्धतीनं बाकीचे पक्ष सहकार्य करतात, कशा पद्धतीनं सगळे एकत्र येत आहेत आणि कशा पद्धतीनं या व्यक्तिमत्वाला नगराध्यक्षपदी विराजमान करतायत हे आता यापुढच्या काही दिवसांमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. पण सध्या तरी ज्या पद्धतीनं हॅलो Sindhudurgनं अंदाज व्यक्त केला होता की एक मोठी व्यक्तिमत्व या सगळ्या राजकारणामध्ये येणार आहे, तर तो अंदाज आमचा खरा ठरलेला आहे. ज्या पद्धतीनं आजपर्यंत एका राजवाड्याचं खूप चांगल्या हॉटेलमध्ये रूपांतर करणं किंवा त्यातले जे काही वस्तू असतील किंवा त्या राजघराण्याचं जे काही वारसा परंपरा आहे, त्यातली जी काही गंजिफा कला असेल, या सगळ्या कलेला ज्या पद्धतीनं देशपातळीवर नेण्याचं काम श्रद्धाराजेंनी केलेलं आहे, त्याच पद्धतीनं आता हे काम एका मोठ्या पातळीवर नगरपालिकेच्या माध्यमातून करण्यासाठी त्या सज्ज झालेल्या आहेत. बाकीचे पक्ष त्याला कसं साथ देत आहेत, नागरिकांची तर त्यांना साथ असणारच आहे, त्यात काही प्रश्नच नाहीये. पण या सगळ्या गोष्टीवर एकमत होणं आणि कशा पद्धतीनं या सगळ्या गोष्टी होत आहेत त्यात मुख्य म्हणजे युवकांना युवतींना या सगळ्या गोष्टी खूप चांगल्या पद्धतीनं त्यांच्याकडनं मिळणार आहेत. ज्या पद्धतीनं आतापर्यंत विकासावर जी काही कामं झालेली नाही आहेत ती कामं होणार आहेत. जो विकासाचा एक दृष्टिकोन नवीन पिढीसाठी लागतो तो एक दृष्टिकोन श्रद्धाराजेंच्याकडे आहे. त्यामुळं त्या दृष्टिकोनातनं या सगळ्या गोष्टी कशा पद्धतीनं यापुढच्या सावंतवाडीच्या एक रूप पालटण्यासाठी किंवा सावंतवाडीचं परिवर्तन करण्यासाठी कशा पद्धतीने ह्या मार्गी लागतात, तर त्या सगळ्या गोष्टी मार्गी लागण्यासाठी एक हे नाव पुढे येत आहे. आता यापुढच्या काळात पक्ष त्यांना कसं सहकार्य करतायत आणि त्यातून त्या वाट काढत कसं पुढे जात आहेत हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. धन्यवाद.